पेला भरायला जर तुम्ही समुद्राकडे जात असाल तर तुमचा मार्ग चुकतोय किंवा विचार. मार्ग यासाठी की पेलाभर गरज असेल तर ती कुठूनही भागेल, पण विचार यासाठी पेल्याने तुमची गरज भागेल का? शब्दांचे कोडे बाजूला ठेवूया. नमस्कार, मी Rohit Kapadi आपल्याशी काही इन्व्हेस्टमेंटच्या गप्पा मारायला आलो आहे buy right marathi या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. मोठा विचार कराल तर मोठा फायदा होईल. कोणतीही गुंतवणूक ही आजच्या चहा पाणीच्या सोयीपुरती नसावी, ती असावी उद्यांच्या गरजांसाठी आणि सर्वात महत्त्वाचं आर्थिक स्वातंत्र्यासाठी, म्हणजेच काय तर फायनान्शियल फ्रीडमसाठी. फायनान्शियल फ्रीडम काय या विषयावर आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये बोलू, पण आजचा विषय आहे मोठा विचार मोठा फायदा. तुम्ही आज जसे जगताय तसंच पुढे जगायचं नसेल तर तुम्हाला मोठा विचार हा करावा लागेल. मोठा विचार करायचा म्हणजे काय, रात्रीची झोप उडवून उपाययोजना करायचा असा नाही, तर मोठी गुंतवणूक करण्याचा निर्णय घ्यायचा हा आहे. गुंतवणूक करताना हात आकडता घेता, खर्च करताना मात्र उदार होता. हीच आपली सवय आपल्याला नोकरी आणि धंदा यांच्या बंधनात बांधून आहे. माझ्या चॅनलचा प्रामुख्याने उद्देश हा शेअर मार्केटमधील गुंतवणुकीवर आहे, पण मी जे काही तुम्हाला सांगतोय हे कोणत्याही गुंतवणुकीस लागू होईल, पण दीर्घ काळासाठी अनुकूल म्हणून मी आपणास शेअर मार्केटबद्दल सांगत. कदाचित तुम्ही आधीपासूनच यात असाल किंवा येण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला विचार करावा लागेल. ट्रेडर बनून 10% नफ्यावर खुश व्हायचं की इन्व्हेस्टर बनून 10 पट कमाईचा विचार करायचा. छोट्या मोठ्या कमाईसाठी जर तुम्ही शेअर बाजारात येत असाल तर सावधान, हा समुद्र तुम्हाला गिळू शकतो. पण संयमाच्या नावेवर जर तुम्ही सवार झालात तर हा समुद्र देखील पार करता येऊ शकतो. बहुतेक लोक पटकन नफा घेण्याच्या फंदात असतात, मात्र तोटा जेव्हा होत असतो तेव्हा चांगल्या इन्व्हेस्टरप्रमाणे बसून राहतात. हेच आपण उलट करतोय. तोट्यात हार म्हणत नाही आणि छोट्या नफ्यात मात्र भीतीने म्हणा किंवा खुशीने लगेच माघार घेतो आणि हेच खरे आपल्या अपयशाचे कारण ठरते. मोठा फायदा हा एका दिवसात मिळत नाही, तो मिळतो मोठ्या विचाराने आणि संयमाने. चला हे आपण गणित रूपाने पाहू. तुम्हाला माहीत असेल, कंपाऊंडिंग म्हणजेच पैशावर पैसे बनवण्याची प्रक्रिया. त्याच्या सूत्रात तीन गोष्टी असतात. एक असते मुद्दल, जी रक्कम आपण गुंतवतो. दुसरा कालावधी, जेवढा वेळ आपण गुंतवतो. आणि तिसरा आहे दर, ज्या दराने आपल्याला फायदा होत असतो. म्हणजे FDच्या केसमध्ये 6%, 7% दराने आपल्याला इंटरेस्ट मिळतो. दर हा महत्त्वाचा आहे, पण दरच महत्त्वाचा आहे असं नाही. सगळी दुनिया या दराच्या मागे पळत आहे, जास्तीत जास्त फायदा. पण मुळात मार्केटमध्ये हा दर आपल्या हातातच नाही आहे. आपल्या हातात आहेत राहिलेल्या दोन गोष्टी, मुद्दल आणि कालावधी. आपण जर ह्या दोघांना वाढवले तर आपला फायदा वाढणार आहे. जास्तीत जास्त गुंतवणूक आणि जास्त काळासाठी ठेव यावर आपण भर द्यायला हवा. जास्त पैसे टाकायची हिंमत आणि जास्त काळ पैसे ठेवायचे पेशन्स आहेत कोणाकडे? आपल्याला तर झटपट श्रीमंत व्हायचं असतं, हेराफेरीच्या राजूसारखं.
काय का मेहनत, पैसे तो मैं यूं बनाऊंगा शॉर्टकट तरीके से.
सेबीचा रिपोर्ट सांगतो, ट्रेडिंगमध्ये 10 पैकी 9 लोकांना तोटा होतो. सरासरी तोट्याची रक्कम जवळपास 50,000 असते. त्यातही या तोट्यावर आणखी 28% ट्रान्झॅक्शन खर्च असतो. आणि जरी यातून काहींना नफा झाला तरी त्यातला बराचसा हिस्सा हा खर्चात निघून जातो. म्हणजेच अशाने झटपट श्रीमंत होणं सोडा, आहे ते पण गमवाल. हाच मार्ग आपल्या प्रगतीमधला अडथळा करत आहे. शॉर्ट टर्ममध्ये आलेले हे लोक आपल्यासाठी नफा सोडून जात आहेत. त्यांना तो सोडू द्या, आपण तो जमवायला थांबू. थोडा धीर आणि संयम ठेवू. भेटू पुन्हा. धन्यवाद.